मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCHमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी महाराष्ट्र पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की मोठ्या प्रमाणात पोलीस भरती महाराष्ट्रात सुरू झालेली आहेत. सर्वच जिल्ह्यामधूनच पोलीस भरती स्टार्ट झालेली आहे. तर तुम्ही कुठल्याही जिल्ह्याचा जर का फॉर्म भरला असेल, जसं की नागपूर, पुणे, मुंबई किंवा कुठल्याही डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न दाखवणार आहेत की ते कुठल्या प्रकारे तुम्हाला एक्झाम्समध्ये येतात, ते कसे सॉल्व करायचे आहेत लवकरात लवकर, आणि यासोबतच तुम्हाला हे सुद्धा लक्षात येणार की फॉर्मॅट कसा असतो क्वेश्चन्सचा एक्झाममध्ये. तर हे सगळे तुमचे डाऊट्स जे आहेत ते सगळे या क्वेश्चन सेटमध्ये क्लिअर होऊन जाणार. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, धावण्याच्या शर्यतीत अमरच्या पुढे तीन स्पर्धक होते. समीर हा अमरच्या मागे चौथा होता व समीरचा शेवटून दुसरा क्रमांक होता. तर पहिल्या व शेवटच्या स्पर्धकांच्या दरम्यान एकूण किती स्पर्धक होते? तर मित्रांनो, प्रश्न सोपा आहे. धावण्याच्या शर्यत अमरच्या पुढे तीन, तर फॉर एक्झाम्पल हा अमर आहे, तर याच्या पुढे तीन लोक आहेत, एक, दोन आणि तीन. समीर हा अमरच्या मागे चौथा आहे, समीर चौथ्या नंबरवरती आहे. मीन्स फॉर एक्झाम्पल समीर इथं आहे व समीरचा शेवटून दुसरा क्रमांक आहे, म्हणजे इथून कोणतरी एक असेल आणि त्यानंतर समीर आहे. तर टोटल किती लोक झाले मित्रांनो? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तर टोटल झाले नऊ लोक. आता प्रश्न काय विचारला की पहिल्या व शेवटच्या स्पर्धकांच्या दरम्यान, म्हणजे फर्स्ट आणि सेकंडच्या दरम्यान, तर नाईन मायनस टू, कारण की ते दोन व्यक्ती आपण मायनस करू तर उत्तर येणार सात. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए सात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रामचे मार्क राणीपेक्षा जास्त आहेत, राणीचे मार्क रत्नापेक्षा कमी, रत्नाचे मार्क रामपेक्षा जास्त. म्हणजे आपल्याला थोडक्यात सगळ्यांचे मार्क्सचे कंपॅरिझन दिलेले आहेत आणि क्वेश्चन विचारले की सर्वात कमी मार्क कोणाला आहेत. तर असा क्वेश्चन आला तर सर्वप्रथम आपण त्यांची ऑर्डर लावून घ्यायची आहे. तर रामचे मार्क राणीपेक्षा जास्त आहे, तर राम इथं असणार कुठेतरी आणि राणी इथं असणार, आर एन त्याला डिनोट करतोय मी. राणीचे मार्क रत्नापेक्षा कमी, राणीचे मार्क हे रत्नापेक्षा कमी, तर रत्ना एक तर रामच्या अगोदर असू शकते, आर टी सॉरी नंतर असू शकते किंवा त्याच्या अगोदर असू शकते, आपल्याला माहिती नाही आहे. पण जे राणीचे मार्क आहेत ते रत्नापेक्षा कमी आहेत आणि रत्नाचे मार्क हे रामपेक्षा जास्त आहेत. तर इथं आता क्लिअर झालं की हे पोझिशन तर नाही राहणार, ही पोझिशन तिची फिक्स आहे. ठीक आहे, रत्ना, राम आणि राणी. पद्म पद्मनाचे मार्क रामपेक्षा जास्त आहेत. ठीक आहे, पद्मनाचे मार्क हे रामपेक्षा जास्त आहेत, तर पद्मना ऑब्व्हियसली एक तर इथे असणार, पी डिनोट करतोय मी, किंवा आर टीच्या पुढे असणार. नेक्स्ट वाचू आपण, रत्नाचे मार्क पद्मनापेक्षा अधिक आहेत, तर हे जे पद्मना आहे रत्नाचे मार्क म्हणजे आर टीचे मार्क हे पद्मनापेक्षा पण जास्त आहेत, तर ऑब्व्हियसली सगळ्यात जास्त मार्क हे रत्नाला भेटले आहेत आणि सर्वात कमी मार्क हे राणीला भेटले आहेत. तर ऑप्शन काय विचारलं यांनी, तर सर्वात कमी मार्क, तर option D is the correct answer.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, ही सिरीजचा क्वेश्चन आहे. हे एक क्वेश्चन सिरीज दिली आहे तुम्हाला पंधरा, सोळा, चोवीस, एक्कावन्न आणि इतर क्वेश्चन मार्कमध्ये काय येणार आणि दोनशे चाळीस. तर मित्रांनो आपण थोडं बघूया. पंधरा मायनस जर सोळा केलं म्हणजे यातला अंतर येतो एक, सोळा आणि चोवीसमधला अंतर जर म्हणजे डिफरन्स केला तर हा येतो आठ, वन एट आणि या दोघांमधला जर केला तर एक्कावन्न मायनस चोवीस हे येते सत्तावीस. ओके, तर ही कुठली सिरीज आहे? क्यूबची सिरीज आहे. म्हणजे वनचा क्यूब, नंतर दोनचा क्यूब, तीनचा क्यूब आणि चारचा क्यूब. तर चारचा क्यूब म्हणजेच काय इथं चौसष्ट ॲड होतील. चौसष्ट आपण ॲड केले तर आपल्याला एकशे पंधरा भेटतात. तर याचं अचूक उत्तर असणार आहे एकशे पंधरा. इथे तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये आम्ही मेन्शनसुद्धा केलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओला पॉज करून याचं स्पष्टीकरणसुद्धा बघू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्व मासे कासव आहेत, काही मगर मासे आहेत. निष्कर्ष काढायचा आहे की काही मगर कासव आहेत किंवा कोणतेही कासव मगर नाही. तर ऑप्शन आपण स्टार्ट करूया. सर्व मासव कासव आहेत, तर फिश याला एफने डिनोट करतोय मी. सर्व जे फिश आहेत ते कासव आहेत, म्हणजेच काय ते कासवचे पार्ट आहेत, त्याला टीने डिनोट करतोय मी, टॉर्टाईजने. काही मगर मासे आहेत, काही मगर म्हणजे काय, काही पार्ट जो आहे फिशचा तो माशांचा तो मगर आहे. तर क्रोकोडाईल एक तर असा असू शकतो किंवा असा असू शकतो, दोन्ही पॉसिबिलिटी आहेत, पण आपण हे दोन्ही आपण डिनोट करूया. आता क्वेश्चन निष्कर्ष काय काढला की काही मगर कासव आहेत, तर ऑब्व्हियसली काही मगर जे आहेत ते फिशचे पार्ट आहेत म्हणून ते टॉर्टाईजचे पण पार्ट राहतील. तर ऑप्शन ए तर अचूकच आहे, कोणतेही कासव मगर नाही, तर हे असू शकत नाही, कारण की काही जे मगर आहेत ते फिश आहेत आणि फिश हा ऑलरेडी टॉर्ट याचा कासवचा पार्ट आहे, तर त्यामुळे हे ऑप्शन इथं बसत नाही. तर याचं फक्त अचूक उत्तर असणार आहे फक्त एकच इथं योग्य आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. मीना व टीना यांचे वयाचे गुणोत्तर five to nine ratio दिला आहे. त्यांची जर बेरीज केली तर फोर्टी टू आणि मीनाचे पाच वर्षांनी वय काय असेल? असं आलं तर सिम्पली काहीच नाही करायचं, यांची ॲडिशन करायची आहे. फाय प्लस नाईन होते चौदा आणि चौदाने याला डिवाइड करायचं आहे बेचाळीसला, तर ते किती येतं आन्सर आपलं? चौदानं जर याला बेचाळीसने केलं तर चौदा त्रिक, ठीक आहे, थ्री, तर थ्री आपल्याला भेटला आणि यांना आता आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे थ्री. आता आपल्याला विचारलं कोणाचं, मीनाचं विचारलं तर थ्री इंटू फाईव्ह म्हणजेच की पंधरा तिचं आत्ताचं वय आहे, तर पाच वर्षांनी विचारलं म्हणजे पंधरा अधिक पाच हे होणार तिचं वीस. तर option D is the correct answer. Next question आहे, राहुल त्याच्या घरापासून पंधरा किलोमीटर, ओके डायरेक्शनचा क्वेश्चन आहे, तर डायरेक्शन आपल्याला माहिती पाहिजे. सर्वप्रथम वरती येते नॉर्थ, खाली येते साऊथ, इथे येते तुमचं वेस्ट आणि इथे येते तुमचं ईस्ट. ओके, तर क्वेश्चन काय विचारलं आहे, डायरेक्ट स्टार्ट करून घ्यायचं. राहुल त्याच्या घरापासून म्हणजे फॉर एक्झाम्पल हे घर पकडू आपण, राहुल त्याच्या घरापासून पंधरा किलोमीटर पश्चिमला गेला, ठीक आहे, पश्चिम म्हणजे वेस्टला गेला, हा पंधरा किलोमीटर, ठीक आहे. पश्चिमला गेल्यानंतर तो डाव्या बाजूला वळला, डाव्या म्हणजे लेफ्टला वळला, त्याची लेफ्ट, ओके.
लेफ्टला वळला तर तो गेला पुन्हा दहा किलोमीटर, ठीक आहे, सॉरी लेफ्ट खाली येणार, ठीक आहे, लेफ्टला आला, पुन्हा डावीकडे वळून तो तीस किलोमीटर चालत गेला. पुन्हा डावी म्हणजे आता याची डावी येणार तर तो तीस किलोमीटर, ठीक आहे, तर तो तीस किलोमीटर चालत गेला. पंधरापेक्षा थोडा एक्स्ट्रा काढायचा आहे कारण की आपल्याला असेच म्हणजे थोडंसं एक अंदाजे तुम्ही काढू शकता, ठीक आहे. पुन्हा तो डावीकडे गेला तर डावीकडे म्हणजे अगेन तो दहा किलोमीटर अगेन चालला, तर I guess तो सेम लाईनमध्ये आला जिथून त्यांनी स्टार्ट केलं होतं त्याच्या घरापासून. आता त्यांनी विचारलं आहे की तर तो आता तो त्याच्या घरापासून किती अंतरावर, तर ऑब्व्हियसली तीस मायनस पंधरा, तर ऑप्शन असणार आहे पंधरा किलोमीटर तो त्याच्या घरापासून आहे. तर option D is the correct answer. Next question आहे, तीन दिवे ट्रॅफिक लाईट म्हणू किंवा कुठलेही म्हणू पंधरा अठरा वीस सेकंदांनी चमकतात, तर सर्व एकत्र किती वेळाने चमकतात? तर हा क्वेश्चन असतो आपला एल सी एमचा, जसं की आपण लसावी म्हणतो. तर आपल्याला मिनटं विचार सेकंदमध्ये दिला आहे पण मिनिटांमध्ये विचारलं, हे पण लक्षात ठेवायचं, ठीक आहे मित्रांनो. तर पंधरा अठरा वीस, तर आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या की पंधरा आणि वीस तर पाचशे डिव्हिजिबल आहे, तर यांचं आपल्याला पहिले नाही बघायचं आहे, पहिले अशा बघायचं आहे की म्हणजे डिव्हिजिबल बघायचा अठराचा की जो हे दोघं त्याला भाग करू शकतील, ठीक आहे. तर अठराचा डिव्हिजिबल आपण पहिले तर पाचनेच बघू, कारण मधातले कुठले पण पकडले तर ते पाच आणि झिरोना एंड होणार नाही, ठीक आहे. आपल्याला असे बघायचे आहेत की एक तर ते फाईव्हने एंड होतील किंवा झिरोने एंड होतील, जेणेकरून ते पंधरा आणि वीसने डिवाइड होऊ शकतील. तर अठरा पाचशे आपल्याला माहिती आहे की नव्वद, तर नव्वद हा जातो का पंधराने तर जातो पण वीसने जात नाही, कारण की वीसला फक्त इवन नंबर्स लागतील, ठीक आहे. तर नव्वद नाही, तर अठरा दहाही बघू आपण. अठरा दहाही म्हणजे काय एकशे ऐंशी, तर एकशे ऐंशी जो आहे तो वीसनं पण जातो, अठरा दहाहीनं जातो आणि पंधराने पण जातो. तर ऑब्व्हियसली आन्सर असणार आहे एकशे ऐंशी. तर एकशे ऐंशी सेकंद आहेत आणि आपल्याला विचारलं आहे की मिनिटांमध्ये, तर एकशे ऐंशीला आपण साठने जर डिवाइड केला तर ऑप्शन येते तीन मिनटं. तर option B is the correct answer. Next question आहे, एक जानेवारी दोन हजार एकवीसला शुक्रवार होता, तर आठ मार्च दोन हजार तेवीसला कोणता वार असणार? तर मित्रांनो असे जर क्वेश्चन्स आले इयरवाले तर सर्वप्रथम तर आपल्याला बघायचं आहे की एकवीस ते तेवीसमध्ये कुठला लीप इयर येत नाही का. लीप इयर जो असतो त्याच्यामध्ये एकोणतीस एकोणतीसचा फेब्रुवारी असतो. तर हे आधी आपल्याला कन्फर्म करून घ्यायचं. तर हे कन्फर्म करण्यासाठी काय करणार, तर जो पण इयर असतो ना त्याला डिवाइड बाय नेहमी फोर करायचा. जर का तो डिवाइड बाय फोर झाला तर तो लीप इयर असतो, अदरवाईज नसतो. जर एकवीस आहे तर एकवीस तर डिवाइड बाय फोर होत नाही, पण फॉर एक्झाम्पल दोन हजार वीस असता, ठीक आहे, तर दोन हजार वीस ऑब्व्हियसली फोरनं डिव्हिजिबल आहे, तर फोर दोन हजार वीस हा लीप इयर होता. पण या दरम्यान एकवीस ते तेवीस आता कुठलाही लीप इयर येणार नाही, तर हा सिम्पल सिम्पल क्वेश्चन आहे, ठीक आहे. तर एकवीस ते तेवीस तर दोन वर्ष इथं आपण पुढे जाणार, ठीक आहे. तर दोन वर्ष जर पुढे गेले तर दोन यांनी आपला शुक्रवारसुद्धा पुढे जाणार, म्हणजे काय शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर आपण एक जानेवारी जे आहे त्या रोजी आपला वार असणार आहे संडे. ठीक आहे, संडेला आपण पकडूया. आता नेक्स्ट आपल्याला डेज मोजायचे आहेत संडे त्या जानेवारीपासून तर मार्चपर्यंत. तर जानेवारीमध्ये असतात एकतीस, ऑब्विसली जो फेब्रुवारी आहे त्यात अठ्ठावीस, कारण की लीप इयर नाही आहे, आणि आठ आहेत आपले मार्चचे. तर यांची जर ॲडिशन केली आपण तर ती ॲडिशन येते एकतीस आठ ओके सिक्स्टी सेवन याची ॲडिशन येते. तर सिक्स्टी सेवन आल्यानंतर त्याला डिवाइड बाय आपल्याला करायचं आहे सेवन. तर सेवन नऊ नऊचा होते सिक्स्टी थ्री आणि उरले आपले चार. तर हे जे रिमाइंडर येतं ते आता आपल्याला याच्यात फक्त संडेमध्ये ॲड करून द्यायचं आहे. तर संडेमध्ये चार दिवस जर ॲड केले, Monday Tuesday Wednesday Thursday, Thursdays म्हणजे काय गुरुवार, तर गुरुवार हा आपला अचूक उत्तर इथं असणार आहे. इथं आपण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ह्या डिस्क्रिप्शनचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, जेणेकरून तुमचं स्पष्ट होऊन जाणार की आपण हे कसं काढलं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचे ऑप्शन्स आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सी राजगोपालचारी, जवाहरलाल नेहरू की डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा आपण मसुदा समितीचे अध्यक्ष विचारतात तर त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि जर संविधान सभेचे अध्यक्ष विचारले तर त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक इथं साइन कोड दिलेला आहे कम्प्युटर, त्याला आपण असं जर पकडतो तर मेडिसिनचा अर्थ काय होणार? तर मित्रांनो इथे लक्षात घ्या की आता आपल्याला फॉर्मॅट बघायचा आहे की ॲक्च्युली काय झालं आहे. ठीक आहे, तर एक बघितल्या बघितल्या लक्षात घ्या की हा जो सी होता तो आर झालेला आहे आणि आर जो आहे तो सी झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय तर यांची जागा अदली बदली झाली आहे, म्हणजे सी झाला आहे, सॉरी आर आले फर्स्टला आणि सी गेला लास्टला. तर असे कुठले ऑप्शन आहेत मेडिसिनच्या अनुसयानं, म्हणजे ई आणि एमपासून स्टार्ट होणारेच ऑप्शन आपल्याला व्हॅलिड आहेत. तर ई आणि एमपासून असणारे ऑप्शन आहेत ब आणि ड, अ आणि क इथे एलिमिनेट झाले. ठीक आहे, आता नेक्स्ट काय केलं यांनी, आता जर आपण बघितलं की पोझिशन्स चेंज झाले तर आता ई जो आहे तो एफच्या ठिकाणी आला आहे, म्हणजे सेकंड पोझिशनला आला आहे. जो सेकंड लास्ट होता तो सेकंड सेकंड पोझिशनला आला आहे आणि प्लस वनसुद्धा झाला आहे इथं. ठीक आहे, ई प्लस वन म्हणजे एफ. सिमिलरली टी जो होता तो यू झाला आहे, टी प्लस वन. तर असं बघायचं आपल्याला. तर तर आता आपण सगळं बघत बसणार नाही मेडिसिनमध्ये, या दोन्ही ऑप्शन्स बघायचे. ठीक आहे, इथं तुम्हाला सगळं सिमिलर दिसतंय. ठीक आहे, फक्त डिफरन्स कुठं दिसतंय इथं जे ई आणि ई जेमध्ये, फक्त आपल्याला हे शोधायचं आहे, पूर्ण करत बसायचं नाही, यात टाइमपास होतो. ठीक आहे, तर हे फक्त आपल्याला शोधायचं आहे. तर आता आपण किती अल्फाबेट आहेत, एक दोन तीन चार, चारपर्यंत तर काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे सी I N एनपर्यंत काही प्रॉब्लेम नाही आहे. आय जो आहे तो जे होणार आहे, तर आय जे होणार आहे म्हणजे हाच ऑप्शन आपल्याला इथं बरोबर दिसत आहे. तर option D is the correct answer.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, पोलीस दलांबद्दल मूलभूत अधिकारांवर मर्यादा घालण्यासाठी संसदेला कोणत्या अनुच्छेदाने अधिकार आहे? तर ऑप्शन्स आहेत अनुच्छेद एकतीस, अनुच्छेद थर्टी फोर, अनुच्छेद थर्टी थ्री आणि अनुच्छेद थर्टी फाय. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क, अनुच्छेद थर्टी थ्री. अनुच्छेद थर्टी थ्री सैन्य, पोलीस इत्यादी दलांच्या अधिकारांवर मर्यादा घालण्याची मुभा संसदेला देतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विशाल, प्रिया, रघु, कार्तिक आणि वीरू हे पाच मित्र आहेत. विशाल प्रियापेक्षा दुप्पट वयाचा आहे. ठीक आहे, तर आपण डायरेक्टली स्टार्ट करूया लिहिणं. विशाल जो आहे तो प्रियापेक्षा दुप्पट वयाचा आहे, तर दोन ऑफ प्रिया. ठीक आहे, रघु प्रियापेक्षा निम्म्या वयाचा आहे. जो आर जे आहे रघु तो निम्म्या वयाचा आहे प्रियापेक्षा. ठीक आहे, तर पी बाय टू. विशालचा अगेन आलाय कनेक्शन, तर विशाल आपण त्याच विशालच्याच लाईनमध्ये लिहूया. विशाल हा वय वीरूपेक्षा निम्मे आहे. ठीक आहे, तर वीरूपेक्षा त्याचं वय निम्मे आहे. ठीक आहे, रघुचे वय कार्तिकपेक्षा दुप्पट आहे, तर आर जे रघुसोबतच लिहूया आपण. रघुचं वय हे कार्तिकपेक्षा दुप्पट आहे, तर टू ऑफ कार्तिक. ठीक आहे, तर हे झालं आपलं इक्वेशन तयार. तर सर्वात लहान कोण आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर मित्रांनो असा क्वेश्चन आला तर आपण ते लॉजिकनं तर सॉल्व्ह करू शकतो, बट एक शॉर्टकट ट्रिक सांगतो तुम्हाला. तर काय करायचं, कार्तिक जो म्हणजे जो सगळ्यात हे सांगितलं होतं लास्ट स्टेटमेंट, त्यात आपण एक पकडू शकतो की कार्तिकचं वय फॉर एक्झाम्पल आपण पकडायचं चार वर्ष, कुठलाही पकडू शकता तुम्ही, तर चार वर्ष तुम्ही पकडलं. ठीक आहे, तर रघु काय झाला, रघुचं वय झालं आता तिथं आठ. ठीक आहे, कारण की हा डबल आहे, कार्तिक रघुचं वय कार्तिकपेक्षा दुप्पट आहे, तर हे झालं आठ. ठीक आहे, इथं आठ आला. प्रिया आणि नेक्स्ट काय, रघु प्रियापेक्षा निम्म्या वयाचा आहे, तर प्रियाचं जे वय असेल त्याचं निम्म्या, म्हणजेच की प्रिया किती वर्षात झाली आता इथं सोळा, कारण की त्याचं निम्म रघु आहे. आणि विशाल जो आहे तो किती झाला, प्रिया जर सोळा आहे तर बत्तीस, हां सोळा आणि विशाल झाला आपला बत्तीसचा. ठीक आहे, आणि नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट स्टेटमेंट अजून काय दिलं की विशाल हा निम्मा आहे, म्हणजेच की बत्तीस, म्हणजेच वीरू कितीचा झाला, सिक्स्टी फोरचा झाला. तर याचा अर्थ वीरू सगळ्यात मोठा आहे आणि कार्तिक सगळ्यात लहान आहे. तर याच्यात आपल्याला लहान विचारलं आहे म्हणून याचं आपण उत्तर देणार ऑप्शन सी कार्तिक. ठीक आहे, हे इथं दिलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता याचं स्पष्टीकरण, पण हे तुम्हाला अजून स्पष्ट करून मी तुम्हाला सांगितलं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, झऱ्याला जर ओढा म्हणतात, ओढ्याला धबधबा म्हणतात, धबधब्याला नदी म्हणतात, नदीला नाला म्हटलं तर होळी कुठं चालते? तर असे क्वेश्चन झाले तर आपल्याला हे माहिती पाहिजे की होळी कुठं चालते. तर होळी चालते आपली नदीमध्ये, नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये, पण समुद्रात तर दिलेलं नाही, तर नदीमध्ये चालते. आणि नदीला काय म्हणतात, नाला. तर होळी कुठं चालते, तर होळी चालणार नाल्यामध्ये. ठीक आहे, तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क नाला. महाराष्ट्राचा गुप्तवार्ता प्रबोधिनी कुठे आहे, म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो कुठं आहे महाराष्ट्रातली? ठीक आहे, तर ऑप्शन्स आहेत मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर. तर मित्रांनो याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन के पुणे हडपसर. हडपसर पुणे इथं आपली महाराष्ट्राची गुप्तचर प्रबोधिनी इंटेलिजन्स अकॅडमी आहे ती पुणे हडपसर इथे स्थायी आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, कुष्ठरोगाला दुसऱ्या कोणत्या नावानं ओळखतात? हॅन्सन विकार, हॉकिन विकार, हॉप्टॅसिस किंवा हिमक्रोटिसिस. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए हॅन्सन विकार. कुष्ठरोगाला हॅन्सन डिसीज असंही म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, टेन थर्टीच्या वेळेत आरशातील प्रतिबिंब किती? म्हणजे साडेदहा जे वाजले त्याला आरशात चं प्रतिबिंब किती असणार आहे? तर मित्रांनो एक लक्षात घ्या की बारा वाजेच्या अगोदर जर तुम्हाला विचारलं तर तुम्हाला जो दिलेला असतो त्याला मायनस करायचं असते अकरा साठमधून, आणि बाराच्या जर नंतर विचारलं फॉर एक्झाम्पल एक वाजता किंवा ते फॉर्मॅट असतो ना, ट्वेंटी फोर फॉर्मॅट असतो, तर तेरा वीस जर असं म्हटलं असेल तर असे जर क्वेश्चन आले तर म्हणजे जे बारा नंतर येत आहेत तर त्याला डिवाइड करायचं असते तुम्हाला, सॉरी मायनस करायचं असते तुम्हाला तेवीस साठमधून. तर आता हा बाराच्या अगोदर आहे तर आपल्याला आपण याला मायनस करू अकरा साठमधून. तर अकरा साठला दहा तीसला अकरा साठमधून जर मायनस केले तर ऑप्शन येत आहे एक तीस. तर option B is the correct answer. इथं तुम्हाला स्पष्टीकरणमध्ये दिसून जाणार जी मी तुम्हाला म्हटलं होतं की जर वेळ अकरा ते एकच्या दरम्यान असेल तर आणि वजा असेल तर आरशात प्रवेश होण्यासाठी वेळ नि वजा केले, ओके अकरा ते एक असेल तर ठीक आहे. तर हे स्पष्टीकरण तुम्ही बघून घेशाल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्रामपंचायत सदस्य संख्या किमान किती आणि कमाल किती असते? ऑप्शन्स आहेत पाच ते पंधरा, आठ ते अठरा, सहा ते सोळा, सात ते सतरा. तर याचं अचूक उत्तर ऑप्शन ए पाच ते पंधरा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एका रांगेत विजयाच्या मागे नऊ आणि पुढे अकरा मुले आहेत तर मागून तिसरा मुलगा पुढून कितवा असणार आहे? एका रांगेत विजय, तर विजय एका रांगेत उभा आहे, विजयाच्या मागे नऊ लोक आहेत, म्हणजेच की विजय एक पकडू आपण प्लस नऊ त्याच्या मागे आणि पुढे अकरा, तर असे टोटल मुलं किती झाले? नऊ प्लस एक एकवीस. ठीक आहे, तर टोटल मुलं आहेत एकवीस. तर मागून तिसरा मुलगा, ठीक आहे, म्हणजेच की एकवीस, वीस आणि एकोणीस. ठीक आहे, तो मागून जर पकडला तर तिसरा आणि मुलगा पुढून कितवा, तर तो ऑब्व्हियसली पुढून असणार आहे एकोणीसवा. तर असं अचूक उत्तर आहे ऑप्शन क नाईन्टीन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्रे हाउंड्स हे पोलिसाचे पथक कोणत्या कार्यासाठी स्थापन केले आहे? ऑप्शन्स आहेत दहशतवाद विरोधी कारवाई, मादक पदार्थ नियंत्रण, नक्षल विरोधी कारवाई किंवा सीमा सुरक्षा. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क नक्षल विरोधी कारवाई. तर ग्रे हाउंड्स हे विशेष पथक प्रामुख्याने नक्षल विरोधात जलद आणि प्रभावी कार्यासाठी स्थापन करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणून कोण कोणाला ओळखले जातं? ऑप्शन्स आहेत श्रीपाद अमृत डांगे, मुझफ्फर अहमद, एम एन रॉय, नारायण लोखंडे. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन डी नारायण लोखंडे. तर भारतीय कामगार चळवळीचे पायाभरणी करणारे आणि कामगाराच्या हक्कांसाठी आवाज उठवणारे नारायण मेघाजी लोखंडे यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक मानलं जातं.
तर मित्रांनो, एक क्वेश्चन तुमच्यासाठी पण आहे. तर जर तुम्हाला अचूक याचं उत्तर येत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर क्वेश्चन आहे, महाराष्ट्र सरकारनं राज्य फुलपाखरू म्हणून फुलपाखराला मान्यता देण्यात आली आहे, तो कुठला फुलपाखरू आहे? तर याचं अचूक उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा क्वेश्चन जे संच आहे, प्रश्नसंच जो आहे, तर जर तुम्हाला आवडला असेल, आमचं स्पष्टीकरण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच मित्रांनो, जर का तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरताय त्या संदर्भात काही तुम्हाला काही अडचणी येत असेल तर त्यासाठी छोटी आम्ही एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार. तिथे जाऊन तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म हा भरू शकता. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.